की आज भारतामध्ये महाराष्ट्राचं भाग्य, महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं भाग्य, सोलापूरमध्ये बार्शीचं भाग्य आणि बार्शीच्या भाग्यामध्ये मी पण एवढा भाग्यवान आहे की आज तुम्ही जरी न्यूयॉर्कला असता तरी मला तिथे यावं लागलं असतं, पण आज बार्शीला मी एक कलाकार आणि तुम्ही पण एक वेगळे चांगलं का हे करताय.
टेक्नॉलॉजी कलाकार आहेत.
जागतिक जागतिक पातळीवरती एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी त्याच्यावर व्यक्त पण होऊ शकत नाही. जसं मी माझ्या भावना चित्राच्या माध्यमातून मांडल्या. कालच असं मला वाटलं की तुम्ही मला रोल मॉडेल वाटलाय, म्हणजे समोरच बसलाय तर मी तुम्हाला समोर खरं तर सकाळी पहाटे 4लाच उठलो तुम्ही, का तर मला असं ते आतुरता होती तुमचं ते बघितलं मी सगळ्या गोष्टी.
एकदम छान चित्र.
आणि महत्वाची गोष्ट अशी की तुम्ही जे कार्य केलंय त्याच्यामध्ये मला म्हणजे मी प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी बघितल्या की तुम्ही त्याच्यातलं निम्म जे काही योगदान आहे ते तुम्ही शाळेच्या माध्यमातून ते देऊन टाकलं, ती खूप मोठी गोष्ट आहे. तर मला हे विचारायचं आहे की हे सगळ्या गोष्टीमध्ये आणखीन तुम्हाला पुढचा जो तुमचा टप्पा आहे तो कशा प्रकारचा आहे?
आता 30% मी शिक्षकांसाठीच वापरणार आहे, टीचर्ससाठी, आणि 20% आम्ही मुलांसाठी रक्कम ती खर्च करणार आहे. उरलेले 50% वापरणार.
या हे सर्व करत असताना याच्याकडे जावं किंवा हा निर्णय घ्यावा असं संकल्पना म्हणजे तुमच्या मनामध्ये कशा प्रकारे
नाही, आपण शिक्षक कशासाठी, आउटकमसाठी काम करतो, इन्कमसाठी थोडीच आपण काम करतो. त्याच्यामुळे आपल्याला जे काय मिळतं ते आपण मुलांना देतो. त्याच्यामुळे जे मिळतं किंवा देतो तो देव म्हणतात आणि राखतो तो राक्षस. तसं देवाने दिलं आपल्याला तर आपण तो पुढच्याला देऊन टाकायचं, ते पुढे जायचं, असं काम त्याच्यामुळे.
फ्युचरच्या प्लॅनिंगनुसार तुमचं पुढचं
ते आता तेच मी शिक्षकांसाठीच काम आणि मुलांसाठी दोन काम करतो.
एक बार्शीकर म्हणून मला खूप खूप भारी वाटलं आणि तुमच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि भविष्यात नक्कीच चांगल्या, म्हणजे हे तर खूप मोठं गतीवर पाऊल आहे, आणखीन ह्याच्या पुढं पण आम्ही बघू. आणि नक्कीच बघू.
रणजित, आपलं तिघाचा रणजित एक फोटो. लाईव्ह लाईव्ह बंद करा, लाईव्ह बंद करा. हा, बोला की.
वर चला, वर चला.
वाघमारे सर, फोटो आमच्या घ्या हो.
एक मिनिट. एक दिल्लीहून निरोप आला.
दिसले सर.
DRDO शास्त्रज्ञ आहे.
हो.
फोटो घ्या आमचे.
ते सैनिकाला ते बंदुका वगैरे पुरवल्या जातात.
हो.
घ्या तुमचे. डिसले सर, एक फोटो फक्त घ्या.
त्यांचा निरोप असा आहे, त्यांचा फोन नंबर आणि ईमेल आहे. आम्हाला विज्ञानचा पण ते लागणार, भारत देशाकडे मिळवणार आहे सगळं. मेसेज सुद्धा पाठवला होता. मेसेज पाठवला.
होय, घ्या चहा सगळे.
लाईव्ह आहे ना?
सगळ्यांनी घेतला.
अजून ठेवले चहा.
आणि त्यांना सोलापूर जिल्ह्याविषयी अभिमान आहे. ते पंढरपूरचे आहेत.
बरं.
मग त्यांना इतका आनंद झाला, त्यांनी माझ्याकडे फोन केला की असं असं बार्शीचे आहेत. मग ती म्हणले त्यांचा आपल्याला देश लेवलचा सत्कार करायचा. मग त्यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे. मग तुमच्या सवडीनुसार ते तारीख घेणार आहे.
हे बघा, माझा हे नंबर आहे ना, हे व्हॉट्सअप हेच नंबर आहे.
हा.
हा माझा ईमेल ID.
Email आहे.
ही त्यांना तुम्ही
ते नाव लक्षात ठेवा, काशीनाथ देवधर शास्त्रज्ञ.
बरोबर.
APJ Abdul Kalam बरोबर त्यांनी काम केलं.
मला वाटतं त्यांनी हे केलं काय की व्हॉट्सअप केला असेल मग मला.
हा, नाही, त्यांनी केलं असतं तर मला सांगितलं असतं ना त्यांनी.
बरोबर.
हो का, सकाळी
त्यांना काय म्हणा, जर फोन नाही उचलला तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा म्हणा.
डिसले सर, एक फोटो घेऊ आपण.
सकाळपासून तुम्हाला मी
नाही, फोन केले असेल तर मी पण मी आता फोन दुसरा.
हो का, सकाळी त्यांचा फोन आलेला होता मला. मग तेव्हापासून इतका प्रयत्न करतो मी.
नाही, फोन नका करू मला तुम्ही अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस. मला सर म्हणले मला.
डायरेक्ट घरी या.
कशाला हे लाईव्ह बंद करत होता? आहे का ना ते कसं?
त्यांचा फोटो काढू द्या.
वर जाऊ आपण.